नंदुरबार येथे राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत जलयुक्त शिवार अभियान व जलजीवन मिशनच्या कामांच्या संदर्भातील आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात घेण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील विविध जलसंधारणाच्या कामांना प्रशासकीय मान्यतेसह निधी वितरित करण्यात आला आहे, परंतु या कामांना गतीने पूर्ण करण्याची गरज असून कामांची गुणवत्ता तपासण्यासाठी कुठल्याही कामांना प्रत्यक्ष भेट देऊन शहानिशा केली जाईल, अशी माहिती राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती नियोजन मंत्री तथा पालकमंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील मुर्द व जलसंधारणाच्या कामांचा आढावा घेताना बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी मनीषा खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी मंदार पत्की तळोदा, विनायक महामुनी नंदुरबार, जिल्हा मूर्त व जलसंधारण अधिकारी र सो खोडे व विविध विभागाचे विभागप्रमुख उपस्थित होते. यावेळी जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार कामाचा आढावा घेताना ते म्हणाले, जिल्ह्यात अनेक ठिकाणी दुष्काळ आणि टंचाईची परिस्थिती आहे. येणाऱ्या काळात अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी जिल्ह्यात मूर्त व जलसंधारणाच्या कामाला गती देऊन ती वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. या कामांना पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा निधी वेळेत खर्च करण्याबरोबरच कामाची गुणवत्ता राखण्याची जबाबदारी प्रशासकीय यंत्रणाची आहे. कामकाजात कुचराई व दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई केली जाईल, असेही यावेळी पालकमंत्री पाटील यांनी सांगितले. यावेळी झालेल्या चर्चेत जिल्हाधिकारी मनीषा खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी मंदार पत्की तळोदा, विनायक महामुनी नंदुरबार, जिल्हा मूर्त व जलसंधारण अधिकारी र सो खोडे व विविध विभागाचे विभाग प्रमुखांनी सहभाग घेऊन माहिती सादर केली. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.